सहयोग ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने विविध मागण्यांसाठी पदयात्रा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकली डॉक्टर हंशराज वैद्य यांच्या नेतृत्वामध्ये हजारो वयोवर्धांनी पदयात्रेत सहभाग सन महाराष्ट्र न्यूज नांदेड ज्येष्ठ नागरिकांना जीवन जगणे अवघड झाले असून त्यांचे मुले मुले पोसत नाहीत त्यांना उपचारासाठी पैसेही मिळत नाहीत वरून काम धंदाही वयोवर्ध झाल्यामुळे करता येत नाही त्यामुळे राज्य शासनाने त्वरित तु ज्येष्ठाकडे लक्ष देऊन त्यांना महिन्याला साडेतीन हजार रुपये मानधन द्यावं व ज्येष्ठ नागरिकामधून विधानसभेवर एक आणि लोकसभेवर एक ज्येष्ठांची नियुक्ती करावी आधी मागण्यासाठी सहयोग ज्येष्ठ सेवा संघाच्या वतीने आज कल्ला मंदिरपासून वजीराबाद छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मार्गे पदयात्रा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकली त्या ठिकाणी पदयात्रेच्या सर्व ज्येष्ठांना संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर हंसराज वैद्ये यांनी मार्गदर्शन केले यावेळी नांदेड उत्तर मतदारसंघाचे आमदार बालाजी कल्याणकर यांनीही पदयात्रेमध्ये सहभाग नेऊन ज्येष्ठांच्या मागण्या मुख्यमंत्र्याकडे पोहोचणार असल्याचे आश्वासनही त्यांनी या सर्व ज्येष्ठ नागरिकांना दिले यानंतर सर्व ज्येष्ठांच्या वतीने जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांना निवेदन देऊन राज्य सरकारकडे मागण्या के केल्या आहेत पाहूया सन महाराष्ट्र न्यूज नांदेड रिपोर्ट बाबा आजोबा आजी आदींच्या सर्वप्रथम तुमचा तुमच्या पुढे मी नतमस्तक होतो तुम्हाला वंदन करतो की तुम्ही एवढ्या लाखोच्या मताने एकत्र आले महिला असो पुरुष असो पाऊस रात्री खूप मोठा पाऊस झाला प्रचंड गर्मी आहे खाली बसायला ओला आहे तरी पण एवढ्या अडचणीतून एवढे लोक हजारोच्या संख्येने एकत्र जमले त्याबद्दल तुमचे धन्यवाद दुसरी महत्वाची गोष्ट कि आपल्या मागण्याकडे आजपर्यंत कोणीही लक्ष दिलं नव्हतं पण आपल्या नांदेड जिल्ह्याच्या उत्तर मरा उत्तर नांदेडचे आमदार आदरणीय बालाजी कल्याणकर साहेबांनी स्वतःहून भेट दिली आणि त्यांचं मत व्यक्त केलं आणि या आपल्या लाडक्या मुख्यमंत्री साहेबांचा भेट घेऊन हे आपल्याला त्यांनी बोलणं करून देतो आणि सगळ्याच्या सगळ्या मान्य करून देतो तुमच्या मागण्या एवढी ग्वाही दिलेली आहे एवढ्या सगळ्यांच्या समक्ष दिलेली आहे तो प्रामाणिक माणूस आहे एकही गोष्ट इकडे तिकडे होणार नाही याची खात्री बघूया आणि त्यांच्याबद्दल त्यांचे ऋण व्यक्त करूया येणाऱ्या निवडणुकीमध्ये बालाजी कल्याणकर साहेबांलाच मतदान करायचं आहे एवढ पकड मान्य आहे का सगळ्याला मान्य आहे का सगळ्यांनी हात वर करा ने, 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 ने धन्यवाद आता आता वेळ थोडा राहिलेला आहे आम्ही कलेक्टर साहेबाला बाहेर जायचं आहे नांदेड शहरामध्ये सह्य ज्येष्ठ नागरिक संघ जे मोठा आहे आणि या कार्यक्रमाचे नेतृत्व करणारे कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर आमचे आदरणीय डॉक्टर साहेब वैद्य साहेब उपाध्यक्ष पवार साहेब बालके साहेब सर्व ज्येष्ठ मंडळी आणि या या मोर्चाला साथ देणारी ज्येष्ठ मंडळी आमचे पालक माता भगिनी सर्व यांना सर खरंच मनातून अभिनंदन करतो एवढा चांगला मोर्चा त्यांच्या जे मनातून मागण्या आहेत ते मनातून ते आता सांगितल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथबाई साहेबांचा टाइम घेऊन वेळ घेऊन आम्ही यांना सर्व यांना शिष्टमंडळाला घेऊन तुमच्या जे मागण्या आहेत शंभर टक्के त्याचा पाठपुरावा करणार आहे अजिबात घाबरायचं काम नाही तुम्हाला माहित आहे मी एकदा पाठपुरावा केला त्या गोष्टीला शंभर टक्के करत असतो गरीब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एक सामान्याचे मुख्यमंत्री आहेत एक त्यांना सामान्याची जाण आहे त्याच्यामुळे तुम्ही अजिबात घाबरायचं काम नाही आता डॉक्टर साहेबांनी एवढं चांगलं नेतृत्व सर्व त्यांच्या टीमने नेतृत्व केलं एवढं चांगल्या ज्येष्ठ मंडळीचं साठ वर्षाच्या हे एक मतदान देणारे आहेत एक मतदान तयार करणारे आहेत एका घरात दहा मतदान आहेत आणि मला तर ज्येष्ठ मंडळी आवडतात गच्चे साहेबाला माहित आहे कारण ज्येष्ठ मंडळी सगळं जास्त माझा संपर्क राहतो त्याच्यामुळे अजिबात घाबरायचं काय नाही ज्येष्ठ मंडळीला काय अडचणी काय का समस्या आहेत ही मला याची जाण आहे आज या ज्या अडचणी निवेदन जे सांगले निवेदन मार्फत आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन देणार आहे येणाऱ्या काळात मुख्यमंत्री साहेबाला वेळ घेऊन टाइम घेऊन आम्ही त्यांना सुद्धा याच्या जे जे मागण्या आहेत ते शंभर टक्के त्यांचा पाठपुरावा करणार आहे या निमित्ताने सांग